कथेचे नाव आहे Akbaracha pul. Akbar नावाचा सुप्रसिद्ध राजा होऊन गेला. एक दिवस तो वेश बदलून नावाडी बनला आणि यमुना नदीच्या काठावर गेला. थोड्या अंतरावर त्याला एक म्हातारी उभी असलेली दिसली. ती स्वतःशी काहीतरी पुटपुटत होती. ती काय बोलते ते अकबराला जाणून घ्यावेसे वाटले. तो म्हातारीजवळ गेला. त्याने विचारले, काय बोलतेस आजी? म्हातारी म्हणाली, नदीच्या पलीकडे माझा मुलगा काम करतो. आता तो भुकेने व्याकुळ झाला असेल. त्याला जेवण द्यायला मी निघाले होते, पण नावाडीच नाही. या नदीवर एक पूल असता तर किती बरं झालं असतं. असं? चल, मीच तुला नदी पलीकडे घेऊन सोडतो, अकबर म्हणाला. म्हातारीला नावेत बसवून अकबर नाव चालवू लागला. त्याच वेळी वारा सुटला. नाव प्रवाहात हेलकावे खाऊन उलटली. दोघेही पाण्यात पडले. अकबराने म्हातारीला धरले आणि पोहत पोहत पलीकडच्या काठावर नेले. आपला जीव वाचल्यामुळे म्हातारीला आनंद झाला. ती उपकाराची फेड करण्यासाठी अकबराला काही पैसे देऊ लागली. अकबर म्हणाला, नको, तुमच्यासारख्यांना मदत केल्यानं मला आनंद झाला आहे. किती उदार आहेस तू. एवढं औदार्य आमच्या राजाकडे, अकबराकडेही नाही. ते असतं तर त्याने आतापर्यंत इथे एक पूल बांधला असता, असे बोलून म्हातारी आपल्या मुलाकडे गेली. नंतर अकबर राजाने यमुना नदीवर एक पूल बांधला. त्या पुलाला आजही Akbaracha pul असे म्हणतात. या कथेचे लेखक होते MV Subbarao आणि याचा मराठी अनुवाद उमा V. Kulkarni यांनी केलेला आहे आणि मूळ कथा ही कन्नड आहे.